नमस्कार प्रिय विद्यार्थी आणि जागरूक पालक, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy आपलं मनपूर्वक स्वागत. स्पेशल राऊंड एक सर्वांसाठी खुले, प्रवेशाचा कालावधी जाहीर झालेला आहे. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी साडे अकरा वाजल्यापासून ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत प्रवेश घेण्यासाठी कालावधी त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना स्पेशल राऊंड एकमधून उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे त्यांनी या दिवसांमध्ये आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. प्रवेशाला जाताना नेमका कोणत्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत याचा एक व्हिडिओ मी काढलेला आहे. त्याचं नाव आहे विद्यार्थी पालक यांनी या ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत म्हणून, म्हणजे विद्यार्थ्यांनी कोणती ॲक्टिव्हिटी करायची आणि कॉलेज कोणती ॲक्टिव्हिटी करणार आहे या सगळ्या गोष्टी त्यामध्ये डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेल्या आहेत. फार तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा व्हिडिओची लिंक तुम्हाला देईन, तुम्ही ती बघून त्या पद्धतीनं त्या स्टेप्स घ्यायला काही हरकत नाही. त्यामुळं आज म्हणजे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस साडे अकरा वाजल्यापासून ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत आपण प्रवेश आपला निश्चित करू शकता. ही न्यूज सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.